नमस्कार, मी आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आपण गावरान कोंबडी पालन करत असतो. तर आज आपण गावरान कोंबडीला वेस्ट भाजीपाला कशा पद्धतीने दिला पाहिजे याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. तर आपण बाजारमधून पालक घेऊन आलेलो आहे वेस्ट. तर आता पहिले आपण याला साध्या पाण्यामध्ये टाकून देऊया. तर तुम्ही बघू शकता, आपण पालक साध्या पाण्यामध्ये टाकत आहे. पालक टाकून झाल्यानंतर आपण याला हाताने चांगल्या प्रकारे धुवून घेऊया. तरी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण धुत आहे पालक. पालक ही चांगली धुतली गेली पाहिजे. याच्यानंतर आपण याच्यातलं वेस्ट पाणी बाहेर फेकून देऊया. वेस्ट पाणी बाहेर फेकल्यानंतर आपण गरम पाणी घेऊया. गरम पाणी तुम्ही बघू शकता, गरम पाणी घेतलं आहे. गरम पाणी पहिले पालकमध्ये टाकून देऊया. गरम पाणी टाकल्यामुळे याच्यातले खराब जंतू सगळे मरून जातील. आपण गरम पाणी 5 मिनटं पालकमध्येच राहू देऊया. याच्यानंतर आपण हे भाजीपाला कोंबड्यांना टाकू शकतो. याच्यामुळे काय होणार की आपल्या कोंबड्या कमी आजारी पडणार. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कोंबड्या भाजीपाला खात आहे. अशाच प्रकारे गावरान कोंबडी पालनासंदर्भात तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर Authentic Desi Farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.